हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पुन्हा एकदा इलाव अळंबी काढूक. काल काढलेली होती आणि धोंडून बघितलेली आणि काहीतरी माझ्या जागेवरची काढून इलाव. धोंडू किती आहेत दाखव. माझ्या जागेवरची काढून इलाव आणि आता धोंडून खंय बघितल्यानं थंय इलाव. तर चला पुन्हा एकदा आज धोंडू अळंबी कशी काढता बघूया. धोंडू चल खंय दाखव. तर आपण इलाव जाग्यावर बरोबर, पण कोणी काढून नेल्यानत आणि काहीतरी नवीन रुजलेले कळी होत. बघा, बरं झालं आम्ही काल संध्याकाळी आमचे होते ते काढलं. तर ह्यो असं कोणतरी काढून नेल्यानंच ह्यो नवीन कळी येलेली होत. चुकान राहिलेली इकडे एक साधारण फुलं होती. धोंडूची जागा म्हणजे एकदम जंगलात आणि माझी जागा त्यो रस्त्यावर. तर ह्या धोंडूच्या जाग्यावर अजून वर इली नाही जास्त. इली आहे धोंडू, बारीक बारीक हत खय खय हत्ती काढता. जंगल सगळा आणि ह्या जंगलातल्या जैवविविधतेतच मशरूम हत्ती नॅचरली उगवतात. मोठ्या प्रमाणात फायबरचो स्रोत असता ह्यो, त्यामुळे आत तुमका असा कठीण लाकडासारख्या कायच नसता. मोठ्या प्रमाणात भुंगो कीड वगैरे ही जी हे जे कीटक आहेत हे याच्यावर हमलो करतात, खाऊन टाकतात. जेव्हाच्या तेव्हा जर नाही काढलात, काल आपण जे कळी नेले ते लहान असताना देखील त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात भुंगो आणि किडीचा प्रमाण होता. साधारण आता धोंडून जे काढले ना तेवढे कळी आपण काल नेलेले. आणि खाण्यासाठी गोड असो हे गोड अशी वनस्पती आहे, वनस्पती नाही का बुरशी म्हटलं आता. धोंडूच्या कळी अशी अजून लहान आहे तेवढे गोड व ही बुरशी मानली जाते, एक प्रकारची बुरशी आहे. विशिष्ट वातावरण तयार झाला आणि जोरदार पाऊस पडलो की निसर्गात आपोआप ही उगवण येतात. तेवढ्या दोन तीन दिवसांनी लगेच पुन्हा ती कुजून जातात, खराब होऊन जातात, फुलान जातात. जीवनक्रम एकदम लहान असतं ह्याचं. तर गोड असल्यामुळे ह्याच्यावर मोठ्या प्रमाणात कीटकांचा अटॅक होता आणि ह्याच्यावर असलेले कीटकांका मोठ्या प्रमाणात सापाप्रमाणे जे सापाप्रमाणे जे प्राणी आहेत ते प्राणी असतात. त्यामुळे ही काढणूक लोक पण भीतात भरपूर आणि भीती देखील असतात. योग्य प्रकारे माहिती असली तुमका तर काढूक काय हरकत नाही. आपण पहिल्यापासून थोडी थोडी काढतो, पप्पांनी दाखवला होता. आता तर काय धोंडू ह्याच्यात मास्टर असल्यामुळे काही फरकच पडत नाही. चला पुढे जाऊया. अजून एक ठिकाणी बघितलेले आहेत ना, ज्या सीझनमध्ये ज्या फळ येतात तर त्या सीझनमध्ये खाऊकच होय, यानुसार आपण ही खाताव. परंतु आता इतर सीझनला देखील नियंत्रित वातावरणात म्हणजे एसीत अळंबी मशरूम तयार केली जातात आणि मोठमोठ्या ठिकाणी मोठमोठ्या हॉटेल्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात मिळतात. तुमका जर नॅचरल नाही भेटली, ही तयार केलेली जर भेटली तर ती देखील खाल्लात तरी चालतात, पण जी नॅचरली टेस्ट असतात, चव असता, ती ही तयार केलेली असतात त्या अळंबींका मशरूमला तेवढी चव येत नाही. शेवटी नॅचरली तर नॅचरली. परंतु जर तुम्ही तुमच्या आहारात या मशरूमचा समावेश केला कोणत्याही प्रकारचा तर मोठ्या प्रमाणात फायबरचा जो प्रमाण आहे तर तुमका यातून मिळता आणि वजन वाढण्याची वगैरे जी समस्या असतात ती कंट्रोलमध्ये करण्यात ही मदत करतात. खूप साऱ्या आजारांवर आपलं रक्तप्रवाह वगैरे रेग्युलर चालू ठेवण्यासाठी मदत करतात. सकाळी धोंडून उठून आणले ना आणि धोंडू गेलो जरा बाजूक फिराक, बघूया थंय काय हा काय, लगेच आपण निघाया. येताना मोबाईल नाही विसरला पण छत्री आणूक विसरला. ही लहानपणीची छत्री घेतलंय. धोंडू आकडे थंडी येतो. अचानक पाऊस इलो, पाऊस नाही होतो रात्रीपासून. बघूया आता काय जरा वेळ. त्या दुसऱ्या जागेवर पण इली आहेत, पण अजून काय वर येत नाहीत. आता काही इलाज नाही, तशीच काढताव आणि पळताव.
जास्त करून मशरूम ही वारुळावरच येतात. ह्या पण वारुळा, कारण मुंग्यांनी बनवलेली भुसभुशीत जागा आणि वारुळावर असला असलेला जंगल, त्याचा जो ह्यो पतेर वगैरे पडता, पालो पडता, तो वारुळाच्या भीतीने कोण उचलत नाही किंवा तो तसंच सकटानी सुपीक अशी माती आणि त्याका पोषक असा वातावरण तयार होता. अति पाऊस असलो तरी त्याका योग्य प्रमाणात पाणी या ठिकाणी भेटता आणि ह्याची वाढ चांगली होता. हेका भूचत्र म्हटला जाता, गावठी भाषेत रोवना म्हणतात, मराठीत अळंबी आणि हिंदीत मशरूम असा म्हणतात. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये देखील ह्याची स्पेशल डिश मिळता. धोंडू आमचो शंभर दोनशे रुपयात विकता. धोंडू किती रुपयात विकता रे? शंभर रुपयात. शंभर रुपयात विकता. शंभर दोनशे काय भेटतील ते. नाही काय नाही, ते खांजवलंच ते. धोंडूच्या शेवटच्या जागेवर पण एवढी भेटली आहेत. व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही का कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. चला जाऊया आता.